निवडणूक मध्ये निवडून येण्यासाठी आपण प्रश्न विचारला ही कथा तुमच्या समोर मांडू आजितदा म्हणतात पैशाचं सोंग करणं सोपं आहे फडणवीसांना ऐका सर्वसामान्य शेतकऱ्यांना प्रश्न विचारला फडवीस साहेब तुम्ही म्हणला त्या मातीला नसते कुणाची विनंती तुम्ही बघता एकदा रेश द्या पुन्हा एकदा या राजशेट्टी साहेबांचा शेतकऱ्यांच्या हिताचा विचार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेऊन जाण्यासाठी आमच्या तर पुन्हा बाहेर पडू इच्छिते गेली पंचवीस वर्ष हे व्यासपीठ चालू आहे अनेक नेते आले अनेक गेले परंतु निसर्गाचा एक नियम आहे बदलला तर ते पाच रात्र घडून पुन्हा जमिनीवर करायचा नाही आपल्या नेत्याच्या कर्तृत्वामध्ये जम आहे आपल्या नेत्याच्या आंदोलनामध्ये हिंमत आहे आपल्या नेत्यांना उभा राहिला की हजारो डोळे त्या ठिकाणी असतात अरे पंचवीस वर्षापूर्वी कोल्हापूरकर

आणि निर्माण होण्याचं आधी काहीच नव्हतं काहीतरी कर्तृत्व केलं आणि मग असं नेतृत्व या देशामध्ये पाहिजे शेतकरी पोरका झाल्याची भावना संसदेमध्ये राजू शेट्टी जोपर्यंत होत्या तेव्हा गुन्हे अतिक्रांतीला हात लावायचे धमक या सरकारमध्ये मध्ये झाले नव्हते आज फक्त प्रत्येक वेळी हा स्वाभिमानीचा लाभ दिले तो वार आपल्या छातीवर चेरेल पण प्रत्येकच वेळेस वाहन जेलणार नाही ना तर हा स्वाभिमानीचा